Good morning. आम्ही सकाळी उठलो होतो, फ्रेश बीश झालो होतो. मी, मम्मी आणि पप्पा आणि आम्ही चाललो होतो कामासाठी सी एस टी स्टेशनला. त्याच्यानंतर आम्ही स्टेशनला आलो, वरतून फिरलो फिरलो आणि स्टेशनला तिथं थांबलो होतो ट्रेनची वाट बघत. तेवढा ट्रेन आली होती. ट्रेनमध्ये आम्ही, ट्रेन पण थोडा वेळ थांबली होती, तर तेव्हा तिथं बाहेर भटकलो थोडंसं दोन मिनटं. त्याच्यानंतर परत बसलो, ट्रेन आमची चालू झाली. त्याच्यानंतर आम्ही सी एस टीच्या तिकडे गेलतो, फोटो वगैरे शूट केले आम्ही आणि चौपाटीच्या तिकडे पण गेलतो. खूप मजा आली तिकडं, आम्ही खूप एन्जॉय केला होता आणि तिकडून आम्ही रिटर्न परत घरी आलतो. त्याच्यानंतर आम्हाला zomato मिसळ आणि चे फोटो आणि टाकायचे होते, तर आम्ही फोटोशूट केला. खूप छान मिसळ बनवली होती माईनी. त्याच्यानंतर आम्ही पाव बिव ठेवले होते आणि क मिसळ पण घरी खाल्ली. त्याच्यानंतर आम्ही साबुदाणा वडा पण आम्हाला बनवायचा होता आणि zomato add करायचा होता, तर त्यासाठी साबुदाणा वडा आणि दही वाटी ठेवून खूप त्याचे फोटोशूट चांगले केले आणि ते आम्हाला zomato add करण्यासाठी टाकले होते. तर साबुदाणा वडा इतकी छान केले.
हर हर महादेव. ए बघतोस काय? मुजरा कर.
का शेवाय आहेत त्या. त्या गॅस पेटीला कढाई ठेवली, तूप टाकलं, शेवाय टाकल्या. हे बघ, शेवाय ताटलीत काढून घेते. नको एक शेवाय करायचे ना. शेवाय आता यात तूप टाकलं, भाजले, आता टाकायच्या दूध टाकायचं.
हां.
हे काजू, बदाम, इलायची.
हां.
हा. आता दूध टाकायचं. हे टाकलं शेवाय, शेवाय टाकले. आता आता हे बदाम, काजू, इलायची, इलायची, बदाम, काजू. हे बघ, आता दूध टाकायचे. दूध टाकते, दूध दूध. हा.
माई, तुझ्यासाठी सरप्राईज याच्यात काय सांग बरं.
हो, उकळून द्यायचं आणि साखर टाकायची खिरीमध्ये. गंमत टाकते त्याच्यात खिरीमध्ये. अरे चुकून सांडलं रे खाली.
अरे माई, ते केसर होतं माई, ते सगळं सांडलं का तू?
काय मग काय करू, चुकून सांडलं गेलं हाताने.
अरे देवा, माईने केसर सांडलं रे, सगळं नुकसान केलं.
मग आता काय होईल, साखर टाकते. हे बघ, कुठे यायचं? हलवून घेते. मयूर खीर याच्यात वसरे पातील्यात.
वाचली माई.
हा, आता एक धुवून घेते मी. थांब, त्याच्यावर नको तू. हा?
काय केलं?
ती मिसरी वाटली, गाळली चाळणीनी, दात घासायची.
हां. तुला नको म्हटलं ना, मिसरी नको लावू म्हटलं ना.
कोणाला?
तुला.
हा, मला. मी एकदाच लावते सकाळी, मला नाही मिसरी बिगरी. मयूर, ही लाईट बंद कर, मी जरा झोपते.
हां. बरं बरं, बंद करतो मी.
कर.
कुठं गेलं लाईटीचं बटन?
वरती वरती एक वर आहे ना, इका इकडे.
करू का बंद? करू का?
हा, झोपते मी आता.